नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना स्वराज्य क्रांती सेना, पॅन्थर आर्मी, संविधानवादी विविध संघटना यांच्या वतीनं तेरा एप्रिल रोजी शाहू स्मारक भवन कोल्हापूर इथं कार्यक्रमाचे अध्यक्ष जयसिंगराव कांबळे, जिल्हाध्यक्ष पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना, फिरोज मुल्ला संस्थापक राष्ट्रनेते पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना, तसंच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले, राष्ट्रीय नेते पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना अशा अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन आत्मसन्मान समाजभूषण गौरव पुरस्कारानं सन्मानपूर्वक गौरवण्यात आलं. डॉक्टर विक्रम शिंगाडे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यरत आहेत. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिराचं आयोजन करणं, वृक्षारोपण करणं, अनेक गरजू विद्यार्थ्यांची शालेय फी भरणे, संगणक प्रशिक्षण मोफत देणं, अनेक अनाथाश्रमांना भेट देऊन अन्नधान्याची व्यवस्था करणे, कवी संमेलन आयोजित करणं, मराठी साहित्य संमेलन आयोजित करणे, अनेक समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करणं, गरजू महिलांना साड्या वाटप करणं, सर्वात मोठा उपक्रम म्हणजे मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणं, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देणं, सामाजिक कार्यास न्याय हक्कासाठी अनेक ठिकाणी आंदोलन करून न्याय मिळवून देणं, शासकीय योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवणे असे अनेक सामाजिक शैक्षणिक उपक्रम ते गेले अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे करत आहेत. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री डी सदानंद गौंडा तसेच प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे, पुणे इथल्या चोरडिया कॉलेजचे संस्थापक डॉ संजय चोरडिया अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभ हस्ते राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असे एकूण तीनशे पुरस्कार प्राप्त आहेत. चेन्नई युनिव्हर्सिटीच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात डॉक्टरेट पदवी देखील प्राप्त आहे. या सर्व कार्याची दखल घेऊन स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीनं आत्मसन्मान समाजभूषण गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी डी एस डोणे, वृत्तपत्र संपादक दिगंबर सकट, राहुल राज कांबळे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम उत्साहात पार पडला.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.